नमस्कार, मी इंदुमती. माझ्या रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटर पनीर. त्यासाठी मी एक वाटी मटर घेतलेले आहे, एक वाटी पनीर घेतलेले आहे. आता आपण सुरुवातीला मटर पाण्यात उकळून घेऊया. इथे गॅसवर पाणी ठेवलेले आहे, त्याला आता उकळी फुटलेली आहे. त्यामध्ये आता आपण मटर घालून घेऊया. आपल्याला फक्त 2 मिनिटासाठी हे मटर उकळून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण गॅसवर कढई ठेवून पनीर पण तळून घेऊया. आता आपण यामध्ये घालूया तेल. आणि मध्यम आचेवर आपण पनीर तळून घेऊया. आपल्याला पनीर जास्त नाही तळायचा, फक्त गोल्डन कलर येईपर्यंत तळायचा आहे. गॅस बंद करूया आणि मटर काढून घेऊया. आणि आता आपलं पनीर पण छान तळून होत आहे, त्याला पण छान परतून घेऊया. अजून थोडंसं आपण गोल्डन होऊ देऊया. हे छान तळून झालेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये एका काढून घेऊया. मस्त याला कलर आलेला आहे छान. मी इथे कोमट पाण्यात 7 ते 8 काजू भिजवत ठेवले होते अर्ध्या तासासाठी. आता त्याची पण आपण पेस्ट करून घेऊया. थोडंसं पाणी पण घालून घेऊया. काजूची छान पेस्ट झालेली आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि आता यामध्येच लगेच आपण टमाट्याची पेस्ट करून घेऊया. आता आपण टमाट्याची पण पेस्ट करून घेऊया. मी इथे छोटाले 4 टमाटे घेतले होते. छान बारीक पेस्ट करून घेऊया. आता आपली टमाट्याची पण पेस्ट करून झालेली आहे. आता आपण गॅसवर तेल गरम करत ठेवलेले आहे. आता यामध्ये घालून घेऊया जिरा, तेजपत्ता, एक मिरची आणि बारीक चिरलेला कांदा. मी येथे कांद्याची पेस्ट नाही केली, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. आता कांदा आपण छान सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेऊया.
कांद्याची पेस्ट न करता असाच जर बारीक चिरून कांदा जर टाकला ना खूप छान लागतो. आपला कांदा इथे मस्त दळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये आल्याची लसणाची पेस्ट घालून घेऊया. ती पण छान परतून घेऊया. आता आपली टोमॅटोची पेस्ट पण घालून घेऊया. ही पण छान परतून घेऊया. मी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे आता. आता आपण घालून घेऊया मसाले. धनिया पावडर, लाल मिरच आणि मी इथे 2 चमचे पनीर मसाला घेतलेला आहे आणि हळदी पावडर. आणि छान याला मिक्स करून घेऊया. आणि चवीनुसार मीठ घालूया. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता हे मसाले शिजण्यासाठी मी थोडंसं गरम पाणी घालून घेते. आणि छान याला आपण असं हलवून घेऊया. मस्त आपल्या गिरवीचा सुगंध सुटलेला आहे. आपल्याला तेल सुटेपर्यंत आता छान त्याला परतून घ्यायचं आहे. आता छान गिरवीला तेल सुटलेलं आहे. आता आपण घालून घेऊया आपल्या काजूची केलेली पेस्ट. यामुळे ते थोडंसं पाणी घालते. अजून एकदा याला छान मिक्स करून घेऊया. आपल्या गिरवीला छान कलर आलेला आहे. आता घालून घेऊया आपण मटर, पनीर आणि छान याला एकत्र करून घेऊया. घालून घेऊया थोडंसं गरम पाणी.
आता घालूया कसुरी मेथी आणि मी थोडीशी फुल क्रीम घेतलेली आहे, ती पण घालून घेऊया. आता आपण 5 मिनिटांसाठी एक उकळी काढून घेऊया. आता घालूया 1 चमचा तूप आणि कोथिंबीर. आपली भाजी आता इथे रेडी आहे. गॅस बंद करूया. आता मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. तयार झाली आपली मटर पनीर भाजी. भाजी येथे तयार आहे. माझी रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.